ते CSMT railway स्थानकावरून एक मोठी बातमी. मराठा आंदोलकांची या ठिकाणी सध्या प्रचंड गर्दी झाली आहे आणि मराठा आंदोलक आता परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत. तर वाशी लोकल पकडण्यासाठी या आंदोलकांनी मोठी गर्दी केल्याचं कळतंय. आंदोलकांनी सुरक्षित प्रवास करण्याचं आवाहन जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. त्यांचं उपोषण मागे घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये आता मराठा बांधव हे माघारी निघालेले आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज स्थानकावर मराठी आंदोलनकर्ते जे आतापर्यंत मुंबईमध्ये होते त्यांची मोठी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. वाशीकडे निघालेले सगळेजण, तर अनेक मराठा बांधवांनी आपल्या गाड्या वाशीमध्ये सध्या पार्क केल्या, तसं त्यांना आवाहन करण्यात आलेलं होतं. आणि दुपारी जेव्हा कोर्टानं सांगितलं होतं की 3 वाजेपर्यंत हे सगळे रस्ते रिकामे करा आणि सर्व गाड्या वाशीकडे पाठवा, त्याचवेळी या सर्व गाड्या वाशीकडे निघालेल्या होत्या आणि अनेक मराठा बांधव वाशीमध्ये त्यांच्या गाड्या पार्क करून रोज मुंबईमध्ये येत होते. तेव्हा आता हे सर्व जे आंदोलन करणारे होते ते सगळेजण आता पुन्हा वाशीच्या मार्गाकडे निघालेले आहेत, वाशीकडे निघालेले आहेत आणि त्या दृष्टीनं अशा प्रकारे मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरची ही दृश्य आहेत. हे सर्व आंदोलनकर्ते आता निघालेले आहेत. एक वेगळा आनंद त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय आणि त्यांना सूचना केल्या जातात सावकाश प्रवास करा म्हणून.
Zee 24.